रामकृष्णारी माऊली रामकृष्ण काय चाललंय महाराजांचं आनंदात आता आपलं एक व्हिडीओ व्हायरल झाला महाराज हो ना हो ना झालं ते माझं बोलणं झालं आपल्या माऊलीशी मी त्या तो जो व्हिडीओ आहे तो बंक स्वामींच्या आपला बीडचा आश्रम नाही का तिथल्या खेळ आपल्या लक्ष्मण महाराजांच्या तिकडे गेला होता तिथं लक्ष्मण महाराज नाही आपले बीडचं संस्थान नाही का हा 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 बंकडस्वामींचं संस्थान लक्ष्मण महाराज मेनगणे काहीतरी आहेत ना तिथं आता त्या त्या महात्म्याचं नाव काय मला माहित नाही पण मला तारीख दिली होती हरी महाराजांनी आपले आपल्याचे आहेत का तर त्याच्यामध्ये ते छोटीशी क्लिप तिथे व्हायरल केलेली आहे पूर्ण नाही आहे कीर्तन ते नाही पण ते प्रमाण ऐका स्वतः तुकोबर आहे बोलतात काय उदगीर आकिले कागद चुकविला जनवाद तुका मने ब्रीद साच केले अपुले एक <laughs> स्वतः तुकोबाराय सांगतात की हे अभंग रक्षण झालं एक झाला तुको तुकोबरा तुकोबाराय पुढे बोलतात की दुसऱ्या अभंगामध्ये वाटील ठाई काय वाटीलाशी दोही ठाई <laughs> <काई>? वाटी <लाशी laughs> दो मजपाशी आणि दोही म्हणजे <laughs> तुकोबा देवाला बोलतात किंवा माझ ही लक्ष आणि त्या कागदाकडे कागदाकडेही लक्ष असं तुकोबऱ्याचा अर्थ तुम्हाला हे अभंगाचं मान्य आहे का ऐका <laughs> ना तेच सांगतो मी तुम्हाला की मी ज्ञानोबऱ्यांच्या प्रमाणाचा अर्थ लावून मी अर्थ काय सांगितला कि वैकुंठ म्हणजे वय म्हणजे नाही आणि कुंठ म्हणजे दुःख जिथं दुःखाचा लवलेशी नाही अशा अवस्थेला परमानंद अवस्थेला वैकुंठ अवस्था म्हणतात आणि तुकाराम महाराज देह ठेवला हो तुम्ही असं बोलला बोललायत ना त्याच्यामध्ये देह देह ठेवलाय हो जड देह ठेवला हो असं तुम्ही बोललात त्याच्यात जड देह ठेवला मग तेच म्हणून म्हणतो माऊली काय झाले की शॉर्ट फिल्म क्लिप असल्यामुळं पूर्ण अर्थ कळेना आता एखादी आध्यात्मिक गोष्ट मांडायची म्हटलं तर त्या विस्तृतपणे मांडावं लागतं शॉर्टकट मध्ये ते प्रमाण काय म्हणजे तुम्ही विज्ञान आता कसं माहित का, है। का है। है। नास्तिकवादी लोकांनी बोलल्यासारखं बोलले तेव्हा तुम्ही ते नाही नाही नास्तिकवादी नाहीये फक्त तेच सांगतो तुम्हाला आणि तुम्ही एक जबाबदार व्यक्ती म्हणून महाराष्ट्रभर नाव आहे तुमचं अगदी बरोबर अगदी बरोबर मी तेच सांगतोय तुम्हाला मी शब्दाला प्रामाण्य धरून लक्षात आलं का मी अवस्था सांगितली समाज अवस्था देखील सांगितली ज्ञान ज्ञाने जो प्रमाण निवृत्ती विज्ञान समाज संजीवन ज्ञानजी ज्ञानेश्वर महाराजांचं प्रमाण असं आहे प्रमाण म्हणजे वचन निवृत्तीदाच्या अनुग्रहाच्या माध्यमानं माझ्या आयुष्यामध्ये संजीवन समाधीची अवस्था प्राप्त झाली संजीवन समाधीची अवस्था म्हणजे अखंड समाधी रूप आता समाधी शब्दाचा अर्थ ही विषय सांगतो समाधी ऐका नाही समाधी वैकुंठ मोक्ष मग तेच त्या कीर्तनामध्ये समाधी वैकुंठ मोक्ष परमधाम निजधाम परमानंद तुम्हाला मला एवढंच विचारायचं की वैकुंठाला तुकोबरा कर... तु गेले हे मान्य आहे का नाही तुम्हाला ऐका हा तुकोबरा देहासहित वैकुंठाला गेले मला मान्य आहे पण त्याचा अर्थ असा काय की त्याचा अर्थ मी काय सांगतोय तुकोबरांचा देहच वैकुंठ मध्ये झालेला होता का वैकुंठ शब्दाचा अर्थच वय म्हणजे नाही आणि कुंठ म्हणजे दुःख हा संस्कृत शब्द आहे कुठले कुठं आहे ना संस्कृतमध्ये कुंठ म्हणजे दुःख आणि वय म्हणजे नाही कुठं श्लोक नाही आहेत ज्ञानेश्वर महाराजांच्या संस्कृत मध्ये बोललेत ना, आ, बोल था था कुंट, कुंट ले ले ना ते नाही त्याचा संस्कृत अर्थ आहे तो वैकुंठ कुंठ म्हणजे मराठीमध्ये आहे तुम्हाला हा ऐका जरा ते ज्ञानेश्वर महाराजांचे जे हे आहे ना काय म्हणतो त्याला आपण अभंग गाथा त्या अभंग गाथेच्या प्रस्तावने मध्येच ते लिहिलेलं आहे आणि ऐका जरा मी बोलत गैरसमज करून घेऊ नका आणि अनुग्रहाच्या माध्यमातून जो सद्गुरूच्या कृपेने पुढे सांगितलेला आहे तोच मी अर्थ पुढे सांगितलेला आहे आणि सिद्धांत हा अर्थ माहित आहे आपण शब्दशस्त्र अर्थ काढायला गेलो तर मला एक सांगा देहाला वैकुंठ म्हणतात किंवा वैकुंठ देह झाला असं एक तुम्ही काहीतरी संस्कृत मध्ये शब्द श्लोक श्लोक नाही वैकुंठ शब्दाचा अर्थ मी तुम्हाला फडकून देऊ शकतो आता इतकं वाचन करतोय आता नेमकं कुठं वाचले आणि ते कळणार नाही दुसरी गोष्ट येस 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 बरोबर ऐका जरा ते झालं माझ्या लक्षात आले एकंदरीत जाणीवपूर्वक कोणीतरी केलं असावं कारण मी एवढे चुकीचं बोल बोलूच शकत नाही तुकोब तर अजिबात नाही हीच ही माझे प्राण आहेत ही माणसं आणि त्यामुळं आणि प्राण हे असं बोलणं म्हणजे ते प्रचंड देखे। मला एवढे फोन आले सध्या स्थितीला मी म्हणलं मी बोलतो महाराजांची था काय अडचण नाही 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 हरकत ने, हरकत ने बोला बोलणं झालं पाहिजे तुकोबराचे तर अभंग सांगितलेच मी तुम्हाला प्रमाण निळ्या सुद्धा काय सांगतात काळे देवे विमान पाठविले कलेच्या घरा माझ्या अद्भुत वरती येणा सेवे लागे सेवक झालो तुमच्या लागलून नाव स्वामी तुक या देवा या न करावा अगेर पुन्हा काय जर असतील <coughs> कागदे कागद असते पुढे तिसरे चरण आहे त्याच्यामध्ये मग हे प्रमाणाला साईट देऊन तुम्ही एकदम विज्ञानवाद मानला म्हणून मी तुम्हाला डायरेक्ट विचारते वाई असं का अवस्था मी अवस्था सांगितली आणि अवस्था सांगितली नाही तुम्ही जडदेह ठेवला असं त्याच्या स्पष्ट बोललेला त्या व्हिडिओमध्ये ना जडदेह ठेवला नाही बोललो मी आओ, मी पाठवतो तुम्हाला तुमचा व्हॉट्सअप नंबर मी पूर्ण चार वेळेस ऐकल्यानंतर मी तुम्हाला फोन केला आपण बोलत असताना थोडं विचार बाबा, बाबा ना ते किती वेळाची स्लिप आहे तुम्ही जर कळेल तर होईल काय झाले मलाही माहित नाही एक मिनिट पाच सेकंदाची एक आहे एक मिनिट पस्तीस सेकंदाची एक आहे हा तर अडचण काय आहे आपण त्याच्या बाबतीत बोललेलेच काय काहीतरी एक मिनिटाचे आहे आणि ते वैकुंठाच्या बाबतीत बोलले एक, एक मिनिट पस्तीस मिनिटाचे हा मग तेच सांगतोय मी तुकाराम महाराजांनी एकूण अभंग लिहिले किती चार कोटी एक लक्ष बारा अभंगामध्ये त्यांनी तुकोबारांनीच लिहिले चार कोटी एक लक्षाचा शेवट चौथी सहस्र स्पष्ट सांगितले सांगितले तुका कथुनिया गेला बारा अभंगाला सोडू नका बारा अभंगातला हा विषय आहे आणि आता पुन्हा तुम्ही तुमच्या मागे बंकट स्वामी महाराजांचा फोटो आहे मला आश्चर्य आश्चर्याचा धक्का बसला एवढ्या मोठ्या व्यासपीठावर हिने असलं विधान करत आहेत म्हणजे पुढे खुर्ची टाकून बसलेल्या आहेत म्हणलं का एवढंच कीर्तन आहे बाबा ऐका बसल्याच्या बाबतीत जे प्रमाण आहेत ना बसून कीर्तन केलं नाही पाहिजे उभा असतो संत बारपंडरीत कीर्तनाचा आगी ते देव उभा हे हो, प्रमाण आहेत निजले आणि गाता उभा पांडुरंग अं पुन्हा काय माझे भक्त गाते जिथे नारदा उभा मी तिथे हे प्रमाण लावायचे कुठे बरोबर आहे बरोबर आहे दोन मिनिटं ऐकाल का माझं काय झालं मग मी नाचूनच कीर्तन करत होतो मला माहिती आहे का माझे व्हिडिओ कितीतरी जवळ जवळ वरती नाचून कीर्तनाचे व्हिडिओ आहेत आणि मला कोरोना झाला आणि माझं त्या साइड इफेक्ट मुळे मला ब्लॉकेजेस झाले आणि माझं बायपास झाले माऊली तुम्हाला सांगतो माझं बायपास झाले आणि अक्षरशः तुमच्यावर बोलताना मला कोंडाला कोरड पडलेले आहे <laughs> माझ्याकडे अक्षर कधी चुका होत नाहीत <laughs> आणि माझे बायपास झाल्यापासून मला ते बसून कीर्तन करणार अशोभनीय अशोभनी चुक झाले बघा देवा तुमच्याकडे काय म्हणतो ऐका ह्या तुम्ही तुम्ही जाणत्यांनी हा सगळं सगळं टोटल कीर्तन ऐकलं पाहिजे काय झाले जाफर बघा मी जी काही व्हिडिओ माझ्याकडे पूर्ण काय म्हणजे ऐकलं नाही तुमचं काय कीर्तन तेच सांगतोय दोन मिनिटाचे अडीच मिनिटाचे व्हिडिओ आले त्याच्यामध्ये सरळ सरळ तुम्ही चुकीचं ठरलं आता काय करू मला तेच सांगतोय तुम्हाला मी ह्याच्या आधी सुद्धा एक मी प्रांजपल्ली सांगायला इथं गोकुळाष्टमीला काहीतरी इथं पानगावला आला होता लातूरला बरोबर आहे लातूर तसे पानगाव गाव आहे पानगाव लातूरच्या जवळ तुम्ही गोकुळाष्टमी धर म्हणजे उपवास धरत नाही जेवण केले त्या दिवशी तिथं नाही हो नाही तुम्हाला कोण सांगितलं तिथले लोक वारकरी मला कोणते झाले कमाल झाले नाही काय तरी बघा तुम्हाला तिथल्या वारकऱ्यांना घेऊ दोन मिनिटं ऐकाल का ऐकाल का माझं मी चपाती भाजी चपाती बा, भाजी भाकरी बनवा म्हणला ऐका नाही दोन मिनिटं ऐका जरा मी त्यांना म्हटलं फळं द्या मला कारण मी मी कॉन्फरन्स आहे मला वाद घालायचा काय म्हणतो ऐका ना मी कॉन्फरन्स परत घेऊ का त्यांना आपण अहो मी काय म्हणतो काय आउटपुट काय मिळणार आहे त्यातनं आउटपुट काय म्हणणार आहे? पण आपण जबाबदार आपण आपली नेम सेवा केली पाहिजे ना आउटपुट म्हणजे असं काय बोलताय? दोन मिनिटं तेच म्हणतोय मी जरा आता तुम्ही थोडं संयम ठेवा लक्षात आलं मी संयम म्हणतोय बर मी तुम्हाला संयम ठेवा म्हणताय अजिबात नाही मी तेच सांगतो मी शिवनीकर बोलायलोय हो माऊली हो हो माऊली लक्षात आलं असू दे हरकत नाही माझी भूमिका एक आहे लक्षात आलं का की अध्यात्माला धरून आपण ज्यावेळेला वाटचाल करतो त्यावेळेला अध्यात्माचे प्रश्न उकड होत असत तुम्ही ते पूर्ण कीर्तन ऐकलं का नाही हे तुमच्या लक्षात येईल सगळं जाऊ दे खड्ड्यात तिकडं पण हे दोन अडीच तुम्ही चुकीचं बोलले हे शंभर ऐका के मी तेच सांगतो तुम्हाला मी चुकीचं बोललेलो नाहीये तेच म्हणतोय मान्य तुम्ही मी काय मी काय डोकं मला संपले ना बाबा या माणसाला काय कळ कुठून असे दुर्बोधी वाटलं मला असं डोक्यावर पडले आणि बोलले असं मला वाटलं नाही नाही असं नाही असं गैरसमज करून ऐका जरा जर जर काय तसं तेवढीच क्लिप जर व्हायरल झाली असेल आणि तुम्ही काय ते सांगा ते टाका वगैरे काय मला काहीच माहित नाही तर मी अजून बघितलेलं नाही तुम्हाला व्हॉट्सअपला टाकतो तुम्ही त्याच्यावरती काय बेट देताय ते बघा द्या लवकर ते मग व्हॉट्सअपला एक काम करा की ती जी क्लिप आहे ना ती कुठं आलेली आहे मला जरा सेंड करता का तुमचा नंबर कोणता व्हॉट्सअपचा हा नंबर आहे हा मी तुम्हाला लगेच पाठवतो तुम्ही पटकन म्हणजे हे पसरण्याच्या अगोदर काय ते त्याचा खुलाशी देऊन टाका मोकळ करा बरोबर ठीक आहे मग द्या पाठवून मला हो हो पण हे प्रमाणाला एकदम दुजरा देऊन तुम्ही बोलले ते समजा <coughs> बर मग काय बोललो ते जर बोलून घेऊ समजा काय असेल मी काय सांगायला तुम्हाला आता वैकुंठाला कुंटाला गेले ध्येय ठेवला बोलाव पुन्हा म्हणताय कागद म्हणजे तुकोबारांच्या अभंग वरी तर, तर नाहीत कोणी चमत्कार वगैरे असले झालेच नाहीत हे पोट भरूचे धंदे असं काय तुम्ही बोललेत त्याच्यात थोडं तुम्ही पन्नास पन्नास वाजे घेता तुमचे धंदे आहेत ना पोट भरायचे बरं द्या माऊली तसं गैरसमज करून घेऊ नका अजून अजून मी सांगतोय जर झाले असेल चूक तर मी चूक मान्य करायला तयार तुम्ही काय म्हणता बोललोच नाही बोललोच नाही म्हणजे चूक मान्य करतो मी लक्षात आलं का